हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता ना मी स्वयंपाक करायला आले, पण किती पण भाज्या असल्या ना तरी असं असतं की काय बनवायचं स्वयंपाक, काय बनवायचा, काय डोकंच चालत नाही आणि किती पण भाज्या दिल्या तरी कमीच पडतात. तर 2 दिवसापूर्वी आहे ना मी मार्केटमधून खूप साऱ्या भाज्या घेऊन आली होती आणि निवडून वगैरे स्वच्छ करून सगळ्या ठेवलेल्या होत्या. पण त्याच्यामध्ये ना काही पालेभाज्यासुद्धा होत्या. तर पालेभाज्या कशा जास्त टिकत नाहीत, पण तरीसुद्धा व्यवस्थित साफ करून खुडून वगैरे नीटनेटक्या ठेवल्या तर राहतात. तर 2 ते 3 दिवस झालं सगळ्या आणलेल्या. तर मेथीची भाजीसुद्धा मी आता काढून घेतली. अगदी जुडी ना छोटीशीच होती, म्हणून मी आता तीसुद्धा बनवणार आहे. म्हटलं की आता खराब होईल त्याच्या अगोदर बनवून टाकावी. आणि खूप विचार केला आणि त्याच्यानंतर ठरवलं. तर म्हटलं चला भेंडी पण काही जास्त दिवस राहत नाही, म्हटलं आज भेंडीच बनवायची. पण नेहमी नेहमी बनवते ना तर तशी नाही, जरा ग्रेव्हीदार मसाला भेंडी बनवूया. त्याच्यासाठी मी भेंड्या कापून घेतल्या, तुम्ही बघितलंच आत्ता. भेंडीचा जो पुढचा भाग असतो ना तर तोही कट करायचा आणि मागचा देठसुद्धा कट करायचा. मध्ये चीर पाडायची आणि तिचे छोटी असेल भेंडी तर तिचे 2 तुकडे किंवा मोठी असेल तर मग 3 ते 4 तुकडे करा. तर मी 2 2 काय भेंड्यांचे 3-3 असे तुकडे करून घेतले. भेंडी कापून झाली, त्यासोबतच या मिरच्यासुद्धा मी आणलेल्या होत्या मोठ्या. ह्या मिरच्या मी भजी बनवण्यासाठी आणलेल्या, पण जास्तीच्याच आणलेल्या होत्या, पाव किलो होत्या. तर मग थोड्याफार काढून घेतल्या, थोड्याशा ठेवून दिल्या. तर यांनासुद्धा मध्ये चीर पाडून त्याच्यातले बी काढून घेतलं आणि त्याच्यासुद्धा मी 4-4 तुकडे करून घेते. आता हे पण इकडे उभे आहेत. तुम्ही म्हणलं असेल काय करतायत, काय लिहित बसलेत, अभ्यास करायला लागले की काय. तर म्हटलं तसं नाही, अभ्यास आपल्या संसाराचा असतो ना, दर महिन्याचा किराणा. तर तेच चाललेलं, सगळी लिस्ट वगैरे काढायची. पण काही सामान थोडंफार संपलेलं होतं तर तेच फक्त आणायचं होतं, सगळं आणायचं नव्हतं. तर मग जी असते ना आपली नेहमीचीच लिस्ट, तर त्याच्यामधलंच थोडं थोडं जे नाही आहे जास्त गरजेचं आहे ना तेवढंच मी त्यांना आणायला सांगितलं. बाकीची गोष्टी सगळ्या आहेतच, तर म्हटलं उगाच जास्तीच्या नको आणून ठेवायला आणि जेवढं आवश्यक आहे तेवढंच आणलेलं बरं असतं वेस्ट जाण्यापेक्षा. तर मग आता ते झालं, नंतर मिरची वगैरे कट करून घेतली. आणि कधी पण आपण स्वयंपाक करताना आहे ना पूर्वतयारी सगळी करून घ्यायची. सगळ्या तुम्हाला जेवढ्या भाज्या करायच्या आहेत ना तेवढ्या सगळ्यांची पूर्वतयारी जर तुम्ही केली तर तुमचा स्वयंपाकसुद्धा पटकन होऊन जाणार आणि तुम्हाला कळणार पण नाही, वेळ वाचतो अशा गोष्टी केल्याच्या नंतर. तर आता मी मिरची भेंडी सगळी कट करून घेतली. भाजी पहिलीच खुडून ठेवलेली होती पण ती धुवून ठेवलेली आहे. आणि आता ना इथे भेंडीचा मसाला बनवायचा आहे म्हणून मी 3 कांदे रफली चॉप केले मोठे मोठे आणि 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. कोथिंबीरचे देठ आता मी कट करून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीरचे देठ, आलं असं सगळं घालायचं आणि आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटा, पेस्ट करा चांगली किंवा मग भरड जरी काढली म्हणजे क्रश जरी केलं तरीसुद्धा चालेल. तर हा भेंडीचा मसाला आहे. तर आता नीलला देते हे वाटायला, तो वाटून घेईल. तोपर्यंत मी ना इकडे मिरच्या आहेत ना, 3 मिरच्या घेतल्या आहेत मी, तर त्यांनासुद्धा मी हे चीर पाडून घेणार. तर जी काही बारीक सारीक जी गोष्टी असतात ना स्वयंपाकातल्या आपल्याला ज्या लागणार आहेत, फोडणी घालायच्या आहेत किंवा काय, तर ते सगळं आपण अगोदरच कटिंग वगैरे चॉपिंग करून घ्यायची, म्हणजे पटपट फोडणी घालता येतं आणि पटपट भाज्या होऊन जातात. तर मी नेहमी अशीच करते, असं एक एका भाजीची तयारी करत बसलं ना तर खूप वेळ होऊन जातो आणि मग खूपच टाईम लागतो भाज्या वगैरे बनवाय किंवा मग स्वयंपाक करायला एकंदरीत. तर मी सगळा स्वयंपाक चालू करायच्या अगोदरच ना पहिल्यांदा तरी मी कुकर लावते, तर भात कुकरला लावते आणि नंतर मग कणिक वगैरे मळून घेते जर चपात्या करायच्या असतील तर, आणि त्याच्यानंतर मग भाज्या सगळ्या जे भाज्या करायच्या आहेत त्याची तयारी करते. तर आता असो, सगळ्या भाज्यांची तयारी वगैरे मी करून घेतली. आता इकडे भेंडी बनवायची आहे. भेंडी मसाला तुम्हाला मी म्हटलंच ग्रेव्हीदार, तर त्याच्यासाठी आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे. भेंडी कशी चिकट खूप असते तुम्हाला तर माहीतच आहे. तर भेंडी भाजली ना की तिचा चिकटपणा कमी होतो, म्हणून आपल्याला भेंडी भाजून घ्यायची. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे ती अळणी लागणार नाही. आणि मीठ टाकून आपल्याला ही भेंडी व्यवस्थित डाग पडेपर्यंत ना भाजून घ्यायची. आणि भेंडी भाजलेली आहे चांगली. आता ही साईडला करूया आणि आता हिच्यासाठी आपण ग्रेव्ही बनवायची आहे. तर तेल घातलं कढईमध्ये, जास्त गरम नव्हतं झालं आणि मी त्याच्यामध्ये लवंगा टाकल्यात 2-3, दालचिनी, लाल सुक्या मिरच्या आणि चक्रीफूल अर्ध घातलं, एक तेजपत्ता घातला आहे आणि अर्धा चमचा जिरं घातलं आहे. आणि थोडीशी फोडणी झाली की मग आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि चीर पाडलेल्या अशाच घातल्या ना तर त्या उडतात, म्हणून थोड्याशा भाजल्या की त्याच्यामध्ये आपण जो वाटलेला मसाला आहे ना तर तो घालायचा. आता तुम्हाला माहीतच आहे मसाला म्हटला असा ग्रेव्हींचा की व्यवस्थित भाजावा लागतो चांगला. आणि इथे तर मी सगळंच आज कच्चंच वाटलेलं होतं, कांदा, लसूण, टोमॅटो, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार होता ग्रेव्ही भाजण्यासाठी. तर म्हटलं की चला ग्रेव्ही भाजतेच आहे, मधून मधून लक्ष द्यायचं, मिक्स करत राहायचं, नाहीतर मग ते कढईला चिटकत राहते म्हणून.
तर म्हटलं चला ग्रेव्ही भाजत भाजत आपण लसूण सोलून घेऊया, कारण एवढं सगळं केलं पण एक गोष्ट राहिली, ते म्हणजे मेथीच्या भाजीसाठी लसूण सोलायचा होता. तर ग्रेव्ही भाजता भाजता मी तो लसूणसुद्धा सोलून घेतला आणि तुम्ही बघू शकता ग्रेव्ही चांगली भाजली, तेलसुद्धा थोडं रिलीज झालं आहे. आता याच्यावरती आपल्याला 1 चमचा बेसन घालायचा आहे. भाजीला थोडा अजून दाटसरपणा येतो, पण मी इकडे बेसन घातले. तुम्ही ना काजूची पेस्ट घाला, अजून छान लागेल. आता याच्यावरती सुके मसाले घालायचे, तर बेसन भाजल्याच्या नंतरच घालायचे. जर बेसन घालत असाल तर चांगलं बेसन भाजून घ्यायचं आणि नंतर घालायचं. तर आता सुक्या मसाल्यांमध्ये किचन किंग मसाला 1 चमचा आणि पावभाजी मसाला मी घातला 1 चमचा, हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आणि कसुरी मेथी घातली. चांगलं थोडंसं मिक्स करून घ्यायचं, थोडं पाणी घालायचं म्हणजे मसाले जळणार नाहीत आणि चांगले हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान मस्त असं क्रीमी स्ट्रेक्चर आलेलं आहे आपल्या ह्या ग्रेव्हीला. आता आपल्याला घालायचे आहेत 2 ते 3 चमचे दही. तर थोडं 2 ते 3 चमचे दही घालायचं, थोडंसंच घालायचं, जास्तीचं नाही. पण या भेंडी मसाला आपण जेव्हा बनवतो तेव्हा आपल्याला दही हे घालावंच लागतं आणि थोडेसे असे खट्टा पण म्हणतो ना आपण, ते भाजीला येतं. तर आता इथे मी थोडंसं पाणी घातलं आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. मीठ आता आपण भेंडीलासुद्धा घातलेलंच होतं, तर ते लक्षात घेऊनच आपल्याला पुन्हा मीठ घालायचं. आणि आता ही ग्रेव्ही जोपर्यंत तेल रिलीज करते, भाजते चांगली, तोपर्यंत आपण ना मिरच्यांची तयारी करूया. तर इकडे मी 1 चमचा बेसन घेतले मिक्सरच्या भांड्यात, त्यासोबतच अर्धी वाटी दही, थोडं पाणी हे घालून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान ते मिक्स होईल, मिक्सरमध्ये चांगलं मिक्स होतं. तर ते करेपर्यंत बघा खूप छान अशी ग्रेव्ही तयार झाली मस्त अशी आणि असे बबल्स यायला लागलेत. मग बबल्स यायला लागले की समजायचं आपली ग्रेव्ही तयार आहे व्यवस्थित. तर आता याच्यामध्ये भाजलेली भेंडी घालायची. आता तुम्हाला फक्त चपातीसोबत खायचं असेल तर पाणी वगैरे काय घालू नका, मिक्स करा, झाकण 5 मिनटं ठेवा, तुमची मसाला भेंडी रेडी चपातीसोबत खाण्यासाठी. पण जर का तुम्हाला भातासोबत पण हेच खायचं आहे तर थोडंसं पाणी घाला, मिक्स करा आणि 10 ते 15 मिनटं स्लो गॅसवरती शिजू द्या. उकळी येईपर्यंत फास्ट गॅस ठेवा आणि थोडासा गरम मसाला घालायचा वरून आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि फास्ट गॅस ठेवायचा. एक उकळी आली की स्लो गॅस करायचा आणि स्लो गॅसवरती ही 10 ते 15 मिनटं मंद आचेवर ग्रेव्ही उकळली ना खूप छान चव येते. तर चला भेंडी होतीच आहे तोपर्यंत आपण मिरच्या पण बनवूया. आता पॅनमध्ये ना मी मिरच्या घातल्यात, त्याच्यासोबतच त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं, म्हणजे मिरच्या पण पटकन भाजतात आणि व्यवस्थित भाजतात. पण आता मिरचीचा तिखटपणा कमी करण्यासाठी आणि मिरचीला चव येण्यासाठी आपण याच्यावरती ना मीठ घालायचं आहे मिरचीला, म्हणजे मिरचीसुद्धा आळणी लागणार नाही आणि तिचा तिखटपणासुद्धा कमी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मिरचीचा जो मिरचटपणा असतो ना तर तोसुद्धा कमी होतो, म्हणून आपल्याला मीठ घालून मिरच्या डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या काढून घेतल्यात मी, चांगल्या भाजल्या. आता तेल घातलं पॅनवरती, त्याच्यात मोहरीची फोडणी करायची, हिंग असेल तर तोही घातला तरी चालेल. इथे मी मिरचीला ना लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण घातले क्रश केल्यासारखं.
जास्त बारीक नाही केलं. आता ते भाजून झाले की थोडीशी हळद घालायची आणि मिक्स करून घ्यायची. जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होते ही मिरची. हे भाजलं की याच्यामध्ये आपण बेसन आणि दह्याचं जे पाणी टाकून मिश्रण केलं होतं ते ओतून घ्यायचं. आता खूप जास्त घट्ट आहे तर पाणी घालून थोडंसं पातळ करायचं, कारण आपल्याला याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत आणि त्या मिरच्या आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये ना थोडं पाणी घालून पातळ ग्रेव्ही बनवायची याची. आणि चवीनुसार मीठ घालायचं. मिरच्यांनासुद्धा मीठ घातलं होतं हे लक्षात घेऊनच घालायचं. आता याच्यामध्ये मी मिरच्या घातल्या आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालणार आणि उकळी आली की स्लो गॅस करून शिजायला ठेवणार. मिरच्या नरम होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. आता या रेसिपीला तुम्ही काय नाव देणार ते तुम्ही मला सांगा. मला काय नाव सुचना झालं आहे, काय नेमकं नाव देऊ ते तुम्ही नाव द्या या रेसिपीला. खूप छान लागते ही डिश आणि जेवणासोबत खायला. तर इकडे ना भेंडीसुद्धा तयार झाली, कारण भेंडी अगोदरच शिजलेली होती भाजताना. आणि इथे मेथीची भाजी धुवून वगैरे ठेवली, मिरची लसूण तिच्यासाठी मी कट करून ठेवला आहे. स्वयंपाकाची थोडीशी भांडी होती ती पण लगेच क्लीन केली आणि असं केलं ना नंतर राडा पडत नाही. मुळा काढून ठेवलेला आहे नंतर खाण्यासाठी. आणि इकडे चपातीची कणिकसुद्धा चांगली मुरली. तर आणि चपातीची कणिक मळताना आहे ना मी जरा ओलसर आणि म्हणजे सॉफ्टच अशी मळते, जास्त कडक कणकेची मला चपाती बनवता येत नाही. असं मला पातळसरच पीठ लागतं चपातीचं. तर आणि इथे ना तळणीचं तेल आहे वाटीमध्ये. तर आता सगळा स्वयंपाक माझा करून झाला आहे. ही मेथीची भाजी एवढीशी झाली, मुळा कट करून घेतलेला आहे आणि त्यासोबतच इथे भात आहे. तर भाताबरोबरच इथे चपात्यासुद्धा ठेवलेल्या आहेत. आणि ही आहे भेंडीची भाजी, भेंडी मसाला ग्रेव्हीदार, बघू शकता तुम्ही, मस्त अशी छान झाली होती. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही आणि थोडे घट्ट ठेवा. तर इथे आहेत ह्या मिरच्या, तर चांगल्या शिजवल्यात आणि नरमसुद्धा झाल्यात आणि ग्रेव्ही होती ती आटले. तर असे आपल्याला ठेवायचं आहे एकदम असं घट्टसर, जास्त पातळ ठेवायचं नाही, नाहीतर मग एवढी काही चव लागणार नाही. तर आता दोन्ही रेसिपी म्हणजे माझा सगळा स्वयंपाक करून झाला आहे. तर आता चला, थंडीचे दिवस आहेत, गरमागरम जेवून घेऊया. तर आता आहे ना हे दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीचा दिवस मी काय म्हणते मला कळेना. दुसऱ्या दिवशीच्या दुपार आहे तर मी इकडे आहे ना तांदूळ धुवून वगैरे सुकायला घातलेत आणि बऱ्यापैकी चांगले सुकलेत, एक तास झालं सुकायला घातलेले. तर आता हे तांदूळ मी का धुतले आणि का सुकायला टाकलेत, कशासाठी टाकलेत हे तुम्हाला ना उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर उद्याचासुद्धा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. आजच्या रेसिपी कशा वाटल्या ते सुद्धा सांगायला विसरू नका. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा सांगा. दुसरी गोष्ट म्हणजे नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. तर चला उद्या भेटेन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.